नमस्कार, आज आपण भोगी स्पेशल पोषण मूल्यांनी समृद्ध अशी मिक्स व्हेज खेंगाटची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे वाटण बनवणार आहे. त्याच्यामध्ये खोबरे घेतलेले आहेत भाजून, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे 10-12 पाकळ्या, त्याचबरोबर एक उभा चिरून घेतलेला कांदा भाजून घेतलेला आहे, 2 चमचे हुरडा घेतलेला आहे तो सुद्धा भाजलेला आहे आणि तीळ घेतलेले आहेत ते सुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे आणि ही कोथिंबीर आपण याच्यासोबतच वाटण करणार आहोत. अगदी एक वाटण बनवून ही भाजी आपण तयार करणार आहोत. हे सर्व जे आहे ते आपण एकत्रच वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. हे म्हणजे याच्यातील जो हुरडा आहे तो खूप जास्त बारीक होत नाही, सर्व जे आहे घटक ते बारीक होतात तरीसुद्धा. आणि छान असं हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आपण आता करायला सुरुवात करूयात. त्यासाठी कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच घालायचं आहे. मी 3 चमचे तेल याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मोहरी घालूयात 1 चमचा, त्याचबरोबर जिरं घालायचं आहे 1 चमचा. हे दोन्हीही छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. 10-12 कढीपत्त्याची पानं याच्यामध्ये फ्रेश अशी घातलेली आहेत. ही भाजी जी आहे ती अगदी आपण एक वाटण म्हणून तयार करणार आहोत, तरीसुद्धा खायला अगदी अप्रतिम लागते, खूप मस्त लागते. आता हे जे वाटण बनवलेलं आपण आहे ते याच्यामध्ये तेलामध्ये छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. परतताना सुद्धा आपण हे सर्व जे घटक आहेत ते भाजून घेतलेले आहेत सुरुवातीला आणि नंतर वाटलेले आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त सुद्धा परतण्याची गरज नाही. अगदी आपल्याला 2 मिनिट आपण हे परतवून घेणार आहोत. हलकेसे पाहू शकता हे परतलेले आहे, त्याचा थोडासा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसालेसुद्धा अतिशय कमीत कमी वापरणार आहोत. त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा, त्याचबरोबर लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा, धने पावडर घ्यायची आहे मोठा 1 चमचा आणि त्यानंतर आपण घरामध्ये जे काळं तिखट असतं घरगुती ते 2 चमचे घातलेलं आहे. या तिखटचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्त थोडंसं करू शकतो. आता हे मसालेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. हे करपू नयेत आणि छान परतले जावेत यासाठी आपण याच्यामध्ये अगदी 2 चमचे असं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून हे आपल्याला मसाले छान असे परतवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण याच्यावरती 2 मिनिटांसाठी एक झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि मसालेसुद्धा करपत नाहीत, छान असं त्याला तेल सुटतं. तर आता 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढूयात. तर पाहू शकता मस्त असं याला तेल सुटलेलं आहे आणि अगदी मसालेसुद्धा छान असे या तेलामध्ये परतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये सर्व ज्या घेतलेल्या आपल्या ज्या भाज्या आहेत khengat स्पेशल असतात ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण जी वांगी आहेत ती अशा पद्धतीने कट करून पाण्यामध्ये ठेवली होती, ती वांगी टाकून घेतली आहे. त्यानंतर ह्या भाज्या घेतलेल्या आहेत सर्व, आता ह्या सर्व आपण टाकणार आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला गाजर घेतलेला आहे कट करून, त्यानंतर हरभरे घेतले आहेत ओले घाटे सोलून घेतलेले आहेत, पावट्याच्या बिया घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर वाटाणे घेतलेले आहेत.
आणि यानंतर आपण याच्यामध्ये बोरंसुद्धा घेतलेले आहेत, त्या घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर चाकवतची भाजीसुद्धा असते, परंतु मला मिळाली नाही त्यामुळे मी याच्यामध्ये घातलेली नाही. तुम्हाला जर मिळाली तर आवर्जून घाला. त्याचबरोबर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालण्याची पद्धत असते, त्यानुसार त्या भाज्या आपल्याला वापरायच्या आहेत. आता ह्या भाज्यासुद्धा आपल्याला या वाटणामध्ये तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या परतल्यामुळे एक छान अशी जी चव आहे त्या भाजीला येते कोणतीही भाजी करताना. तर यासाठी आपण याच्यावरती सुद्धा साधारणतः 1 ते 1.5 मिनटं एवढं झाकण ठेवणार आहोत. 1 ते 1.5 मिनटामध्ये छान अशी याला एक वाफ येते आणि मस्त असं या भाज्यांना या मसाल्याचं कोटिंग झालेलं आहे, छान असा फ्लेवर यांचा उतरतो. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी घालताना आपल्याला पाणी कोमट घालायचं आहे किंवा गरम घालायचं आहे. थंड पाणी घातल्याने भाजीची चव आणि रंग दोन्ही थोडंसं बिघडतं, त्याच्यामुळे आपल्याला कोमट किंवा गरम पाण्याचा या ठिकाणी वापर करायचा आहे. पाणी घालताना आपल्याला भाज्या शिजण्याच्या बेतानं, त्याचबरोबर आपण बाजरीसोबत जी बाजरीची भाकरी असते त्यासोबत ही भाजी खातो, त्यामुळे थोडीशी पातळसर अशीच भाजी करायची आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण आतापर्यंत मीठ घातलेलं नव्हतं आणि मीठ घालून पुन्हा एकदा ही भाजी जी आहे ते मिक्स करून घेतलेली आहे. तर गॅसची फ्लेम हाय करून आपण याची एक उकळी काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये भाजलेले तीळ घातलेले आहेत आणि त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे फक्त 1 चमचा. आता हे घातल्यानंतर आपण हे सर्व एकत्र करून घेऊया आणि एक गॅसची फ्लेम वाढवून एक छान अशी आपल्याला याची उकळी काढून घ्यायची आहे. आणि भाजी आता मस्त अशी उकळायला सुद्धा लागलेली आहे. उकळल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून छान असं भाज्या शिजेपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आता मध्यंतरी 1-2 वेळेला ही मी भाजी हलवून पाहिली होती आणि छान आता या ठिकाणी भाजी जी आहे ते शिजलेली आहे, तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. तर यामध्ये ज्या आपण भाज्या घातलेल्या आहेत त्यासुद्धा मस्त अशा शिजलेल्या आहेत. या ठिकाणी आपली खेंगाटची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. पाहू शकता मस्त अशी, खूप पातळी नाही आणि खूप दाटसरही नाही, मीडियम कन्सिस्टन्सी असलेली भाजी आपली तयार झालेली आहे. याच्यावरती आता फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे आणि आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. गॅस बंद करूयात आणि आपण ही भाजी आता सर्व करणार आहोत. तर भोगी स्पेशल आपलं khengat तयार आहे. मस्त असं अगदी एक वाटण बनवून तयार होतं, खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतं, पौष्टिक असं हे खेंगाटची भाजी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.